नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2023च्या म्हणजे गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या वाटपाबाबत राज्य सरकारने एक मोठा GR निर्गमित केलेला आहे आणि तो GR 30 September 2024 रोजी एक काढलेला आहे आणि त्या GRच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा जर पीक विमा भेटला नसेल तर तो पीक विमा आता लवकरच विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान जे काय गेल्या वर्षी दिलेलं होतं ते कमी पडलेलं होतं, कारण की जे काय 80% आणि 110%चा रेशो लावलेला होता, त्यानुसार शासनाच्या माध्यमातून आता पीक विमा शेतकऱ्यांना विमा कंपनीला दिला जाणार आहे आणि तो पीक विमा विमा कंपनीला दिलेला आहे आणि लवकरच आता या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023चा म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा डबल वाटप केला जाणार आहे. आणि याच्या संदर्भात कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या पिकासाठी होणार, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आणि कधी वाटप होणार याच्या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील आणि एक व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून 1927 कोटी रुपयाचा खरीप हंगाम 2023 अनुदान 9 विमा कंपन्याला वितरित केलेला आहे. ते 30 सप्टेंबर रोजी केलेला आहे, त्याचा GR तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे ओरिएंटल कंपनी आणि या विमा कंपनीला सुद्धा विमा राज्य हिस्सा अनुदान ते वितरित झालेलं आहे. सर्वात जास्त पीक विमा या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे, ज्यामध्ये नाशिक जिल्हा, याचबरोबर जळगाव जिल्हा, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, सोलापूर जिल्हा आणि सातारा जिल्हा, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 800 ते 900 कोटी रुपयाचा पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वाटप बाकी आहे गेल्या वर्षीचा. त्यापाठोपाठ सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 250 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप बाकी आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा 100 कोटी रुपयापेक्षा जास्तचा पीक विमा गेल्या वर्षीचा वाटप बाकी आहे. त्यामुळे हे लवकरच या पीक विम्याचं वाटप होणार अशी माहिती देण्यात आलेली आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून तर मार्ग मोकळा झालेला आहे, GR सुद्धा काढून त्या सरकारला सॉरी त्या विमा कंपनीला पैसे वितरित केलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा गेल्या वर्षीचा खरीप हंगाम 2023चा पीक विमा वाटप केला जाणार आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून या सुद्धा विमा कंपनीला राज्य हिस्सा अनुदान दिलेला आहे. त्यामुळे आता भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली जिल्हा असेल, बीड असेल, बुलढाणा असेल किंवा वाशिम असेल याही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. जवळपास सांगली जिल्ह्यामध्ये 130 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप होणार, बीड जिल्ह्यामध्ये 117 कोटी रुपयाचं वाटप सुरू आहे सध्या, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू आहे. या पाठोपाठ वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 57 ते 60 कोटी रुपयाचं वाटप सध्या सुरू आहे. त्यामुळे आता गेल्या वर्षीच्या पीक विम्याचं वाटप या सर्व जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited आणि या सुद्धा विमा कंपनीला राज्य हिस्सा अनुदान प्राप्त झालेलं आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षीचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना वाटप बाकी आहे, यासुद्धा जिल्ह्यामध्ये वाटप होणार. अकोला असेल याही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. धुळे असेल, पुणे असेल आणि धाराशिव असेल, धाराशिवमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप राहिलेलं आहे अशी माहिती सध्या कृषी विभागाच्या माध्यमातून व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, जे की लवकरच वाटप होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, चौथी विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited आणि यासुद्धा विमा कंपनीला जवळपास राज्य हिस्सा अनुदान एकूण मिळालेलं आहे 30 सप्टेंबर रोजी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये गेल्या वर्षीचा पीक विमा वाटप होणार. याचबरोबर जालना जिल्ह्याबरोबरच जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व अपडेट मानलं जात आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी जिल्हा, याचबरोबर वर्धा आणि नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा पीक विमा वाटप होणार आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षीचा पीक विम्याचं वाटप या सर्व जिल्ह्यामध्ये राहिलेलं होतं. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या वाटपाबाबत एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा अपडेट आहे SBI Life General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून या विमा कंपनीच्या माध्यमातून आता लातूर जिल्ह्यामध्ये वाटप होणार. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीची अधिसूचना लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 60 महसूल मंडळामध्ये जवळपास सोयाबीन या पिकासाठी अर्धी अधिसूचना निर्गमित केली होती, परंतु त्यापैकी विमा कंपनीनं त्याच्यावरती आक्षेप घेतला होता आणि जवळपास आपण जर पाहिलं तर 32 महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप झाला, परंतु उर्वरित 28 महसूल मंडळामध्ये अद्यापही पीक विमा वाटप राहिलेला आहे. त्यामुळे आता SBI कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये जे काही पीक विम्याचं वाटप बाकी आहे ते सर्व आता पीक विम्याचं वाटप होईल अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार. कारण की यासुद्धा विमा कंपनीला जे काही 1927 कोटी रुपये वितरित केले त्याच्यापैकी या कंपनीला हिस्सा भेटलेला आहे आणि 30 सप्टेंबर रोजी या विमा कंपनीला ते पैसे भेटलेत आणि तेच पैसे आता खरीप हंगाम 2023च्या जे काही पीक विमा वाटप बाकी ते शेतकऱ्यांना भेटणार आहे. यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षी नांदेड जिल्ह्यामध्ये युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून सर्वप्रथम 311 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप झाला. नंतर एकूण नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये डबल 150 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप झाला. परंतु त्यापैकी सर्वात बाधित जिल्हा म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळामध्ये 311 कोटी रुपयाचा विमा वाटप होऊन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यापासून वंचित भरपूर शेतकरी नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. परंतु अखेर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा भेटलेला आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून 2 दिवसापूर्वीच पीक विम्याचं वाटप सुद्धा विमा कंपनीने सुरू केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट मानलं जात आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचं अपडेट आहे चोलामंडलम MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून. मित्रांनो आपण जर पाहिलं तर चोलामंडलम MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर असेल, भंडारा असेल किंवा पालघर असेल या तिन्ही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. यामध्ये आपण जर शेतकरी मित्रांनो पाहिलं तर चोलामंडलम MS कंपनीला सुद्धा गेल्या वर्षीचा पीक विमा वाटप करावा लागणार आहे, कारण की राज्य सरकारने ते हिस्सा अनुदान वितरित केलेलं आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर का होईना राज्य सरकारने एक मोठा दिलासा शेतकऱ्यांना दिलेला आहे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाबाबत. आणि 30 सप्टेंबर रोजी जे काही राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठक झाली त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक मोठे निर्णय घेतले आहेत. त्याच्यामध्ये पहिला निर्णय म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याच्या वितरणाचा निर्णय, 2254 कोटी 96 लाख रुपये वितरित केलेले आहेत. दुसरा निर्णयमध्ये आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं जे काही राजस्थान अनुदान जे काही 80-110% रेशोमध्ये वाटप विमा सरकारला द्यायचं होतं त्याच्यामध्ये 1927 कोटी रुपये वितरित केलेले आहेत. आणि तिसरा सरकारचा GR मध्ये 30 सप्टेंबरचा तो म्हणजे खरीप हंगाम 2024 साठी म्हणजे यावर्षीच्या पीक विम्यासाठी जे काही शेतकरी 25% अग्रिमसाठी पात्र आहेत किंवा ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आली त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्याबाबत म्हणजे 80 ते 110% रेशो असं सांगतं की जर शेतकऱ्याचं जर 80% जर नुकसान झालेलं असेल तर जवळपास विमा कंपनीला उर्वरित जे काही पैसे लागणार आहेत त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांना वाटप करण्याकरिता ते सरकार देणार. आणि जर त्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर विमा कंपनीला जर जास्त नफा जर भेटत असेल तर ते पैसे वापस घेणार शासन, अशा प्रकारचं 80% आणि 110% रेशो होता. त्यामुळे जवळपास एक मोठा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेतलेला आहे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाबाबत, जे की राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता गेल्या वर्षीचा पीक विमा भेटणार आहे. आणि आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते, त्यामुळे आता काही सांगता येत नाही. परंतु मित्रांनो हे एक अत्यंत दिलासादायक अपडेट शेतकऱ्यांसाठी म्हणावं लागेल. आणि आता वंचित राहिलेल्या खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यापासून शेतकरी त्या शेतकऱ्यांना मात्र आता लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.